HADGAON तालुक्यातील केदारगुडा येथील केदारनाथ महादेव मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नुकत्याच झालेल्या पावसामुळे श्रावण महिन्यात हिरवाईने नटलेला डोंगर परिसर भक्तांना आकर्षित करत आहे. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील निसर्गाच्या कुशीत वसलेल्या हेमाडपंथी केदारनाथ मंदिरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी केदारनाथ दर्शनासाठी येत असतात. यंदा श्रावण मासाची सुरुवात झाल्याने पहिल्या श्रावण सोमवारी भाविकांनी केदारनाथच्या नत चरणी नतमस्तक होऊन हर हर महादेव ओम नमः शिवायच्या नामाचा जय जयकार करत सुख समृद्धी व भरभराटीची कामना केली. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील दक्षिण केदारपीठ म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले तीर्थस्थान केदारनाथ महादेव मंदिर आहे. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील केदारनाथ मंदिरात पुरातन काळातील स्वयंभू महादेवाची पिंड आहे. महादेव मंदिराचे दर्शन घेण्यासाठी श्रावण महिन्यात भाविकांची येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. याच आज बाबुराव कदम कोहळीकर यांनी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबुराव कदम कोहळीकर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले.
केदारनाथ मंदिर केदारगुडा इथं आम्ही दरवर्षी येत असतो. दरवर्षीच नाही, बारा महिने सुद्धा येत असतो, परंतु श्रावण महिन्यातला हा पहिलाच सोमवार आणि असंख्य भाविक दर्शनासाठी केदारनाथ मंदिरामध्ये येत असतात. आणि दरवर्षी ही हिरवळ, इथले जे महंत आहेत मृत्युंजय भारती आणि हा परिसर आपण तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल, अतिशय मनाला समाधान मिळते. त्याचबरोबर बाजूला असलेलं केदारनाथ डॅम, तलाव, जे पर्यटन स्थळ म्हणूनच नाही तर पूर्ण नांदेड जिल्हा, बाजूलाच असलेला आपला यवतमाळ जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच कानाकोपऱ्यामधून काही तेलंगणातली सुद्धा मंडळी दरवर्षी भाविक दर्शनासाठी मंदिरात येत असते. नाही नाही, कर्जमाफी होणारच आहे, त्यामुळे काही शेतकऱ्यांनी शंका घ्यायची. जे जे वचननाम्यामध्ये आहे ते ते विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर चर्चा करते वेळेस नागपूर हिवाळी अधिवेशन असो किंवा अर्थसंकल्पीय बजेट अधिवेशन असो, दोन्ही अधिवेशनामध्ये एखादी मी इथं घोषणा तुमच्या समोर करणं म्हणजे एखाद्या वेळेस चुकीची असू शकते, खोटी असू शकते, परंतु महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर चर्चा करते वेळेस सभागृहात बोलतात, त्यावेळेस ती द्यायच लागते आणि देणारच आहेत. परंतु सध्याची परिस्थिती तुम्हाला सुद्धा माहीत असेल किंवा काही गोष्टी मला बोलता येत नाहीत, परंतु ज्याच वेळेस काही वेळ लागेल, परंतु कर्जमाफी होणारच आहे.
दसनाम नागा संन्यासी पंचायती आखाडा महानिर्वाणी च स्थान होई आहे आणि याच्यात अनादिकालपासूनच हे परंपरा चालू आहे. सकाळी साडेतीनला रुद्राभिषेक होती, त्याच्यानंतर साडेआठला नैवेद्य होते महादेवाचा, मग प्रसाद चालू राहते, दिवसभर प्रसादचा कार्यक्रम राहते. आणि बस का हे पंचकेदारपैकी एक केदार आहे. केदारनाथचे पाच मंदिर आहे, पाच पैकी तीन उत्तराखंड मध्ये आहे. एक तो केदारनाथ, दुसरा बुढा केदार, तिसरा तुंगनाथ, चौथा मंदिर नेपाळला आहे, पशुपतीनाथ म्हणतात. हे पाचवा मंदिर आहे दक्षिण केदार, गुप्त केदार म्हणतात. हे दंडकारण्य क्षेत्र आहे आणि दंडकारण्य क्षेत्रामध्ये हे गुप्त केदार म्हणून हे मंदिर, या मंदिरचा आख्यायिका असंच आहे.